नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. कालच्या जिल्हा परिषद सावरोळी आणि जिल्हा परिषद आत्करगाव हे दोन व्हिडिओ आपण केले होते. प्रचंड चांगला प्रतिसाद त्या दोन व्हिडिओला मिळालेला आहे. मी मनपूर्वक आपल्या सगळ्या प्रेक्षकांचं आणि सगळ्या चाहत्यांचं मनपूर्वक आभार मानतो. हे आभार मानत असताना अनेकांनी मला सुचवलं की आणखीनही काही इच्छुक नावं आहेत. भारतीय जनता पार्टी लढण्याच्या मनस्थितीत आहे. सावरोळी जिल्हा परिषदच्या पंचायत समिती जिल्हा परिषद त्यांनी दावा ते करणार आहेत. पलीकडच्या आत्करगाव जिल्हा परिषदमध्ये देखील ते दावा करणार आहेत अशी माहिती आहे. एकंदरीत भारतीय जनता पार्टीमध्ये नरेश पाटील, विठ्ठल मोरे ही अशी अशी नावं समोर येताना दिसतात. हे देखील दिग्गज आहेत, हे देखील लढण्याच्या तयारीत आहेत, हे देखील पक्षाकडे मागणी करणार आहेत. अर्थात नरेश पाटील हे स्वतः लढणार आहेत की आपल्या घरातील कोणाला उभा करणार आहेत किंवा स्वतः जर न लढता आपल्या घरातल्या कोणाला शिंदे गटात पाठवणार आहेत का हे देखील बघावं लागेल. पलीकडे संदीप पाटील हे लढतात का, का मागच्या वेळी त्यांचा पराभव झाला होता, यावेळी ते लढतात, म्हणजे त्यांचा म्हणजे त्यांच्या घरातल्या व्यक्तीचा यावेळी ते लढतात का हे सगळं बघावं लागेल. पण एकंदरीत कालच्या व्हिडिओला आपण चांगला प्रतिसाद दिला, त्यासाठी मी आपला आभार मानतो. दरम्यान काही याच्यामध्ये अपडेट अशा आहेत की आजही शिवसेना शिंदे गट सावरोळी जिल्हा परिषद आणि आत्करगाव जिल्हा परिषद या ठिकाणी उमेदवार चाचपडत आहे. या ठिकाणी उमेदवाराची अजूनही चाचपणी सुरू आहे. अनेक इच्छुकांचे शिवसेना शिंदे गटातून फोन आले, सावरोळीमधून, सावरोळी जिल्हा परिषद गटातून आणि इकडून आत्करगाव गटातून. परंतु अंकित साखरे हा तगडा उमेदवार आहे आणि इकडे सुरेश पाटील किंवा संतोष बेलमरे हे तगडे उमेदवार आहेत, यांच्यापुढं किंवा भूषण पाटील हे तगडे उमेदवार आहेत. या राष्ट्रवादीच्या तगड्या उमेदवारासमोर शिवसेनेचा असा कुठलीच फौजेतला सैनिकाचं नाव मला दिसत नाही की तो चांगली झुंज देऊ शकतो, चांगला लढा देऊ शकतो, चांगली लढाई लढू शकतो किंवा विजयश्री खेचून आणू शकतो. अशी कुठली परिस्थिती मला आजच्या घडीला तरी दिसत नाही. उद्या चित्र वेगळं असू शकतं हे मलाही मान्य आहे. परंतु अंकित साखरे, भूषण पाटील, अजित देशमुख, इकडे सुरेश पाटील, संतोष बेलमरे या सगळ्या नावांच्या पुढं मला शिंदे गटातून तसा फार काय तगडा दिग्गज असं काय नाव समोर आलीच नाही. मी काल काही नावं घेतली होती, परंतु ती नावं घेतली होती, परंतु त्यांच्यात अजून एकमत नाही आहे. शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये भाई शिंदेचं नाव घेतलं होतं, उल्हास भुरकेंचं घेतलं होतं, पलीकडे उत्तम परबळकर आहेत, ते देखील इच्छुक आहेत. युवा नेते म्हणजे जांभळी सरपंच शिर्के ते देखील इच्छुक आहेत, परंतु प्रमोद शिर्के, परंतु एक लढणारा जनमानसाचा चेहरा लागतो, तो मला चेहरा सध्या दिसत नाही. थोडी मरगळ आहे शिवसेनेमध्ये, आपापसात काही कुरबुरे आहेत. HR Patil इच्छुक आहेत की नाही ते बघावं लागेल. तशीच अवस्था इकडे गोविंद बैलमारे, संदेश पाटील, विश्वनाथ पाटील. विश्वनाथ पाटील अजून तरी मला ॲक्टिव्हपणे कुठे दिसत नाही काम करताना, किंवा निवडणुका सोडती जाहीर झाल्यानंतर अशी ही मंडळी दिसत नाही. संदेश पाटील थोडे फिरतात तरी, परंतु बैलमाऱ्यांची इच्छा आहे. परंतु बैलमाऱ्यांची इच्छा मला असं वाटतं की संतोष बैलमारे ह्या व्यक्तीला जर थेट जिल्हा परिषदची संधी मिळाली, संधी म्हणजे उमेदवारी मिळाली, तर बैलमारे अगदी त्यांचं ते वेळा भोपळ्याचं वैर आहे, त्याच्यामुळे बैलमारे ताकदीने काम करतील. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तितकी रिस्क घेणार का, का पुन्हा एकदा पद्माताई सुरेश पाटील यांचे पती जे आहे सुरेश पाटील यांना संधी मिळणार? कारण मी कालच्या म्हणण्याप्रमाणे म्हटलं होतं की सुरेश पाटील हा खालच्या भागातला आणि त्यांचं चांगलं नेटवर्क आहे, चांगला नेता आहे आणि वरच्या भागात देखील त्यांची कमांड आहे. त्याच्यामुळे राष्ट्रवादी अशी रिस्क घेणार नाही असं मला तरी आजच्या घडीला वाटतं आहे. त्याच्यामुळे सुरेश पाटील यांचं एकूणच मागची सगळी कामाची पद्धत, त्यांचं नेटवर्क आणि त्यांची एकूणच सगळ्यांना सगळ्यांना एकत्र करून घेऊन जायची पद्धत ही बघता सुरेश पाटील यांना संधी मिळू शकते. संतोष पाटील यांना, संतोष बैलमारे यांना खाली संधी पक्ष देऊ शकतो. किंवा आणखीन एक राष्ट्रवादीकडे उमेदवार मला दिसतोय, माझ्या कानावरती माहिती आहे की तो वडवळमधला असू शकतो. जसं मी भारतीय जनता पार्टीतून वडवळमध्ये जिल्हा परिषदसाठी, जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीसाठी विठ्ठल मोरे हे देखील जुनं नाव आहे आणि ते ॲक्टिव्हपणे काम करणारा व्यक्ती आहे. सामाजिक क्षेत्रात विठ्ठल मोरे यांचं चांगलं काम आहे. त्याच वडवळमध्ये जितू सपकाळ यांचे चिरंजीव जे आहेत शुभम सपकाळ हे राष्ट्रवादीमध्ये आहे. जितू सपकाळ हे शिंदे गटात जरी असले तरी त्यांचे पुत्र जे आहेत, चिरंजीव आहेत शुभम, हे राष्ट्रवादीमध्ये काम करतात. अंकित साखरे यांच्या जवळचे आहेत, पक्षात चांगलं त्यांचं युवकांच्या फळीमध्ये त्यांचं काम आहे. त्याच्यामुळे उद्या काळात पक्षाने जर संतोष बैलमारेंना पक्षाने संधी दिली नाही किंवा ते स्वतः नाही लढले खाली किंवा वरती, तर पंचायत समितीसाठी शुभम यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. मी सगळी नावं घेतोय, पक्ष त्या त्या पातळीवर विचार करतो, चाचपणी करतो. आपण फक्त ही सगळी तुमच्यासमोर काही गोष्टी मांडतोय. आता ही सगळी प्रोसेस आहे, सगळ्या चाचपण्या होतात, निवड प्रक्रिया वेगळी असते, नेत्यांचं म्हणणं वेगळं असतं, कोण मेरिटचा उमेदवार आहे ह्या सगळ्या बघितलं जातं, आर्थिक गणितं बघितली जातात, सामाजिक गणितं बघितली जातात, जातीपातीचं सगळं राजकारण बघितलं जातं. आपण जरी किती जरी या सगळ्या गोष्टीतून आज नाही म्हटलं तरी या सगळ्या गोष्टी, हे सगळे निकष, मोजपट्टी ह्या सगळ्या पाहिल्या जातात, पाळल्या जातात. परंतु जाता ते इतकं सांगतो की अंकित साखरे, भूषण पाटील, इकडे सुरेश पाटील, संतोष बैलमारे यांच्या किंवा अजित देशमुख यांच्या समोर नेमके उमेदवार कोण असणार यांना तितक्याच तोडीचा उमेदवार असणार का? कारण आजच्या घडीला तसं मला कुठे दिसत नाही आणि परिस्थिती ही वस्तुस्थिती आहे. याच्यात कोणाची एखादी बाजू घ्यायचा विषय नाही आहे. शिंदे गटाची जरूर नक्कीच ताकद आहे, संघटन चांगलं आहे, म्हणजे आमदारांनी एक बैठक घेतली तर अनेक मोठी गर्दी होते, परंतु ताकदीचा नेता, त्या नेत्यांमध्ये एक वाक्यता, कारण विजय पाटील मला कुठे दिसत नाही. विजय पाटील हा एक इतकं मोठं त्यांच्याकडे पद आहे, परंतु आजच्या घडीला ते त्यांचं मला जसं पुढे दिसत नाही. अर्थात भाऊंच्या मनात नेमकं मनात काय आहे काय मला कल्पना नाही. निवड प्रक्रियेत भाऊ आहेत का हे पण सगळं बघावं लागेल. अर्थात हे सगळं बघावं लागेल, कारण शिंदे गटातली एक वाक्यता नसल्यामुळे राष्ट्रवादी आजच्या घडीला पुढे गेलेली आहे. असं एकंदरीत सावरोली जिल्हा परिषद आणि आत्करगाव जिल्हा परिषदमधलं वातावरण आहे. नरेश पाटलांची जादू जाता आता शेवटचं बोलतो, नरेश पाटलांची जादू जी मागच्या वेळी चालली ती ह्यावेळी चालणार आहे का? बरंच पाणी पुला घालून गेलेलं आहे. नरेश पाटील जरी हा ताकदवर नेता असला तरी स्वतः नरेश पाटील ह्यावेळी निवडणूकमध्ये स्वतः नसणार आहेत आणि ती जागा महिलेसाठी राखीव आहे आत्करगाव. त्याच्यामुळे लोक तो तितका विचार करतात का? कारण बऱ्याच गोष्टी मधल्या काळात झालेल्या आहेत. नरेश पाटील भाजपमध्ये आहेत, भाजपमध्ये तेवढं त्यांना फ्रीडम मिळतं का, तेवढा मान सन्मान मिळतो का, सगळं बघावं लागेल. अर्थात मिळत पण असेल, मी आपलं शंका घेत नाही, मिळत देखील असेल, परंतु नरेश पाटलांनी ती मागच्या वेळचं वातावरण वेगळं होतं, ह्या वेळचं नरेश पाटलांच्या बाबतीत वातावरण वेगळं आहे. ते नरेश त्याचं आत्मचिंतन, त्याचं चिंतन मनन नरेश पाटीलांनी केलं असेल, ते हुशार आहेत. त्याच्यामुळे भाजप हे पक्षाची एक शिस्त असते, शिस्तीच्या पलीकडे जाता येत नाही. त्याच्यामुळे त्यांना उद्या पक्षाने आदेश दिलं तर ते लढावं लागेल. त्याच्यामुळे ते नेमकं काय काय नरेश पाटील भूमिका घेतात हे सुद्धा बघावं लागेल. आजच्या घडीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा उमेदवारांच्या बाबतीत, मेरिटच्या बाबतीत ते पुढे आहेत, बाकी सगळे मागे आहेत, एवढं मात्र खरं आहे. आपल्याला काय वाटतं ते देखील कमेंटमध्ये द्या. तुर्तास इतकंच.